त्या मुलींना जो मेंटल हॅरासमेंट झालेली आहे, त्या मुलींच्या सोबत म्हणजे रात्र रात्र जागून काढलेले आहेत. म्हणजे ऑफिसमध्ये बसले, जिथे मी आता बसलेली आहे ना तिथे ऑफिसमध्ये या मुली रात्र रात्रभर एकमेकींचे हात धरून बस बसलेलो होतो. सुरुवातीला दोन ते तीन दिवस सगळेजण फक्त एकमेकांना मानसिक आधार देण्याचा प्रयत्न करत होते की ठीक आहे, आहोत, होईल, करूया, भांडूया. पण त्या ज्या ट्रॉमामधनं त्या सगळ्या मुली गेलेल्या आहेत, त्यांच्यासोबत असणारी सगळी लोकं गेलेली आहेत. उद्या एफ आय आर याच्यात दाखल करण्याचे आदेश जसे आज मिळाले, उद्या एफ आय आर दाखल होईलही आणि त्याच्यातनं पुढे जे काही होईल, त्या मुलींचं जे मेंटल हॅरासमेंट झालेलं आहे, मेंटल ट्रॉमॅटिक सिच्युएशनमधनं त्या ज्या गेलेल्या आहेत किंवा अजूनही रादर जात आहेत, त्यांच्या फॅमिलीला ह्याच्यातनं सगळं काही जे काही सफर करायला लागलेलं आहे. आणि फक्त एवढ्यासाठी कारण त्यांनी कुणाला तरी मदत केली आहे. आमच्याकडे त्या काळात असे सगळे फोन आलेत की मॅडम इथनं पुढे कुणाला मदत करताना विचार करणार आम्ही, याच्यानंतर कुणाला हे करायचं असलं तरी विचार करणार आम्ही की नाही बाबा हे हे चुकीचं आहे, कश म्हणजे एखादी बाई मरत असेल तर मरू देत, या भूमिकेत जर कुणी ह्या सगळ्या प्रकरणामुळे पोहोचत असेल तर ते आपल्या ही हा आपला लॉस आहे. समाज म्हणून, माणुसकी म्हणून आपण त्या पातळीवरती हारलेलो आहोत की जर कुणीतरी येऊन हे बोलत असेल की एखादा व्यक्ती मरतोय ना तर मरू दे, मी नाही मदत पडणार, मी नाही मदत करणार, हे जर ह्याच्यातनं अधोरेखित होत असेल तर ते चुकीचं आहे. हा विचार आम्ही केला म्हणून आम्ही म्हटलं की ठीक आहे, जे येईल ते येईल, आपण भांडूयात, आपण करूयात, की किमान हा तरी आम्हाला नरेटिव्ह सेट होऊ द्यायचा नव्हता आमच्यापैकी कुणालाच. पण अगेन जे आहे हे दुर्दैवी आहे, हे जे सगळं घडलंय ते.